ओवीने काय मस्त शेपचा dosa बनवला. असा शेपचा dosa मी पहिल्यांदाच खातोय. आता मी घेऊन चाललोय तुम्हाला आमच्या इकडच्या बाप्पाचे, तिकडे मी जुन्या ठिकाणी राहायचो तिकडे. मित्रांनो, हा बीट असा आहे की आपले पाय आपोआप थिरकायला लागतात. Good morning, happy Saturday. रात्रभर पाऊस पडतोय आणि आज आहे अनंत चतुर्दशी, म्हणजे आपले बाप्पा जाणार आहेत. आज पाऊस निरोप देतोय त्यांना. सो आजचा गरमागरम नाश्ता रेडी आहे. हे बघा इडल्या आणि हा बघा dosa. याच्यावर काय काय?
सांबार आणि चटणी.
पाऊस पडतोय, छत्री आणायला विसरलो. चला भिजतच जाऊया, धावत जाऊ. बापरे बापरे बापरे, पडायला होईल. एवढा नाही भिजलो.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
झाला वर्कआउट. येताना पाऊस होता, आता पावसाने जरा आराम घेतलाय. ऍक्च्युली रात्रभर पाऊस पडत होता, तर त्याने आत्ता आराम घेतला. अजून असा पाऊस पडला असता परत मुंबई तुंबली असती आणि आपल्या बापाला जायला जरा त्रासच झाला असता ना. तो आहे आमचा नाश्ता तयार. हा रेडी आहे पप्पांचा नाश्ता. चला त्यांना देऊया. हे घ्या. Good morning.
पप्पा, मी बनवलेला dosa तुम्ही खाणार आहे का?
नाही नाही, मला मम्मीच्या हातचा आवडतो. नको
अरे पण मी बनवते ना, चांगलं
नको यार, ते असं गोल वाकड तिकडे येणार ते तुम्ही खाणार का? स्वतः तरी खाणार का?
खाईन.
हा मग बनवा.
असं पण बनवते मी.
चांगलं झालं तर मी खाईन. द्या तिला.
स्टार शेप्स बनवू का?
स्टार नाही आणि वाट लावू नका माझ्या डोस्याची.
एवढं
हम्म, मध्ये म्हणतात.
ये क्या बात आहे, फाटला फाटला रे माझा dosa. ए फाडते ए.
ए फाडते कुठे?
अरे फिरवा ना पटापट, ते चिकटलं. ओ या तुम्हीच खाणार आहे.
पण मला तर खोकला आहे.
लई शहाणी, कुठे खोकला?
नाही आता खोकला नाही. ते काल रात्री काहीतरी एलर्जी सारखं झालं असेल काहीतरी.
काय पण बोलू नका. पागल खोकलाय बोलते.
पण मी फ्लिप मस्त करते.
जाऊ दे, ओवीसाठी आता खायला लागेल मला हा.
पण चांगलं तर.
हा ना, चांगला आहे चांगला आहे.
पण सर तुम्ही बोलले ना सर्क्युलर पाहिजे, सर्कल पाहिजे मला.
हा तो सर्कल थोडी होत आहे बघ, ह्याला सर्कल म्हणतात. हा बघ, हा बघ,
मी पण सर्कल छोटी आहे.
काय नाही बेटा, प्रॅक्टिस करून झालंय तुम्हाला.
तुमचा हेक्सागॉन झाला, हेक्सागॉन
होईल होईल.
आणि मम्मी ते बाबा तिकडे जरासं का गेलाय.
ओव्हल, हेक्सागॉन नाही, तुमचा ओव्हल शेप झाला, ओव्हल शेप. हा ओव्हल आहे, ओव्हल Oval oval.
काय नाही बेटा, प्रॅक्टिस नाही होतं बेटा, मम्माला पण प्रॅक्टिस नाही झालं. Okay.
खाणार नाही तुम्ही?
खाणार रे बाबा, तुमचं नाही खाणार तर कोणाचा खाणार?
मग पप्पा मी फ्लिप मस्त करते.
हो हो हो. ए थांबा, लगेच ते व्हायचंय. थांबा मी आलो, बाबांना चहा देऊन येतो, थांबा. Ready?
Yes.
Are you ready?
हा
Shakira Tara, are you ready?
थांबा एक मिनिट.
ए ओवी,
थांबा.
ओवी, हे काय हात कुठला अँगल आहे हात? अरे वा वा वा, निघतोय निघतोय. ये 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 ये, चिकटला चिकटला. क्या बात है शकीरा तारा. रा रा रा. मस्त मस्त, खाणार मी खाणार. चांगला झाला. ओवीने आमच्या dosa बनवला Finally. ओवीने काय मस्त शेपचा dosa बनवला. असा शेपचा dosa मी पहिल्यांदाच खातोय. हा हा जा इथे चटणीचं भांड बाहेर घेऊन जा. ए अर्धवट राव. सो आता मी नाश्ता करतोय आणि हा बघा ओवीचा dosa ओवीने काढला. आलाय रे गोल आलाय. ऍक्च्युली इकडचा भाग राहिला तव्यावरच. आता खातो, तुम्ही बनवलेला dosa खातोय मी आता. वा काय टेस्ट आहे रे, मस्त टेस्ट आली रे याला.
मला नाही आणला होळी मला
अजून हवं आहे?
तू बनवलेला बरं आहे.
हात जाऊ
हम्म?
नाही खा तू खा.
नाही तुम्ही खाते.
हा
नाही बाबांना पण माझ्या हातचा एक dosa हवा.
खुश होते लगेच बघ ना. आता बाबा पण खातात आहे ओवीचे पर्सनल dosa. कसा आहे पप्पा?
कसं आहे?
एक नंबर हो होळीचा तरच
अरे वा क्या बात आहे. वो एकदम शेफ आमची कावील तर हातातच घेऊन उभी आहे.
मला आता होळी बनवायला लागली जेवण का सगळं जेवण अरे बाय मस्त बनव.
<laughs>
व्हेज पण ना?
व्हेज पण हो.
हो तुझ्या हाताला चव आहे बाय.
हम्म, जा मला एक गरम गरम dosa आणा. Thank you. आता वाट बघते मम्मी मेन क्वालिटी कडून डोसाची काय रिव्ह्यू ऐकायला. मम्मी कधी dosa असे युजली खात नाही, बाई इडली खाते, पण एक dosa ओवीचा आहे, ओवीने बनवलेला.
क्रिस्पी झाला रे हो एकदम.
अरे हो आवाज येतोय. वा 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 वा, ए, खुश आहे, एकदम खुश. क्या बात आहे.
परफेक्ट आहे.
बस बस, आता तर दिवसभर कॉलेज टाईट असेल ओवीची.
हो, एकदम क्रिस्पी.
कॉलरच आहे.
कॉलर नाही पण टाईट असेल.
तुम्ही टाईट असेल.
वा, आवाज बघ कसा आला, क्रुक. असं असं मम्मीला मदत करायची कामात, कळलं? मग जेवण पटापट होईल, कळलं काय? असं चमचमीत जेवण बनवायला शिका.
आई नाही बोलत ना, काय जेवायला जाऊ नको.
आता म्हणजे हळूहळू करायचं. अरे अभ्यास पण करायचं, हे पण करायचं, पण ते म्हणजे असं थोडं थोडं करायचं, भरपूर नाही करायचं. सध्या कसं स्टार्ट करायचं म्हणजे काय, पहिले चॉपिंग देतात, चॉपिंग, कांदा सोला, हे सोला, हे पहिले करायचं.
मला तर खूप वेळा चॉपिंग लिंबूची केली आहे, ते पण मोठं एक ते अं, एकदम मोठं मला आहे ना, थांबून माझा
अरे बापरे, आता हे सगळं दाखवलं मला.
कोणत्या सुरीने चॉप केलं होतं माहितीये?
बापरे, हे बघू बघू बघू, ह्या सुरीने कापलेला. बापरे, नाही तुम्हाला तुम्हाला छोट्या वेगळ्या सुऱ्या आणून देईन मी.
एकदम मोठी सुरी होती ना.
हा इकडे बसा, मग तुम्हाला बड्डेला तेच गिफ्ट देणार मी.
काय?
ते नाही, त्याच्यात बोट नाही कापत. आता पहिले थोडा अभ्यास करायचा, अभ्यास करा, परीक्षा येते आहे. जा. Thank you पण for the lovely dosa, thank you. चढगी आमची ती हिरोईन, लगेच चाटल्याच म्हणते, जा जरा अभ्यास करा जा. ओके मित्रांनो, मी आता चाललोय जरा बाहेर स्टॉमवर सामान आणायला. घरचं हिरो बनून मी छत्री बित्री घेतली नाही, पाऊस आला तर साईडला थांबावं लागेल. बघ भरलाय पाऊस. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला, मस्त क्लायमेट झालाय बघा. पाऊस थांबल्यानंतरचं पण वातावरण मस्त असतं कधी कधी. मग सगळे बाप्पा जाणार आहेत, मग सगळ्यांचे मंडप बहुतेक उघडेच असतात. आणि हा बघा, हा जाधववाडीचा बाप्पा. आणि हा आहे मित्रांनो महात्मा फुले कोल्हापुरीचा गणपती आपण जो म्हणतो, गणेश मित्र मंडळ त्यांचा बाप्पा. आणि मित्रांनो हा आहे श्री विघ्नहर्ता मित्र मंडळांचा गणपती. आता आपण थांबलोय शिवराज मित्र मंडळांचा बाप्पा बघायला. हा बघा. तर आता मी घेऊन चाललोय तुम्हाला आमच्या इकडच्या बाप्पाचे, तिकडे मी जुन्या ठिकाणी राहायचो तिकडे, म्हणजेच उमेश नगरचा अष्टविनायक मित्र मंडळाचा बाप्पा. चला, आणि Finally आपण पोहोचलो उमेश नगर अष्टविनायक मित्र मंडळ यांचा बाप्पा बघायला. चला मित्रांनो, शेवटचा दिवस आहे तरी पण इकडे लाईन आहे, लाईन लागूनच दर्शन आहे. अरे असे मित्र भेटतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, Finally आपल्या बाप्पाचे दर्शन झालेले आहेत. उमेश नगरच्या अष्टविनायक मित्रमंडळ यांचा बाप्पा. माझं पूर्ण बालपण इकडे गेलं आणि मूर्ती तशीच आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, लवकर या.
सो Finally बाप्पाचे दर्शन झालेले आहे. आता पुढच्या वर्षीची वाट बघायची आहे. पुढच्या वर्षीपर्यंत वाट बघायची आहे बाप्पाची. I hope लवकर येतील. चला, आणि दिवस पण लवकर जातील. चला, भरपूर बाप्पांचे दर्शन घेतले मी आणि सामान पण आणायचं होतं, ते सामान पण घेतलं आमच्या फॅमिली ग्रॉसरीवाल्याकडून. Finally आता मी घरी आलोय <laughs> आणि आता आम्ही खातोय पापड. तर रोजच दिसतात बापरे, किती पापड खातात असे बोलतील लोक. आणि भात आणि सांबार. चला, आणि बघतोय आम्ही कुठला हैदराबादी मूवी. आता आम्ही झोपतोय. हे बघा, अंथरूण घालून रेडी. हा केला काळोख.
ठीक आहे, चालेल.
Good night, good evening. आम्ही आता चाललोय ओवीला सोडायला कराटे क्लासला आणि गणपती विसर्जन बघायला. चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, लवकर या, जय सोय. चला तर ओवी आमची आता चालली आहे, ओवी आणि प्रणिता आता चालली आहे कराटे क्लासला आणि आम्ही चाललोय बाप्पा विसर्जन बघायला, बाप्पांचं विसर्जन बघायला, है ना. चला बाप्पाला बाय करा, बाप्पाला गणपती बाप्पा मोरया. परत एकदा बोला छोटस, मोरया मोरया, लवकर या,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
जय सोय आणि लवकर या बाप्पा पुढच्या वर्षी. चला बाय बाय. हे आम्ही आता आलोय नाईन्टी फीटला. नाईन्टी फीटला आहे बघा. हम्म, मस्त बाप्पा आहेत. त्या डोक्यावर घेऊन चाललंय.
फाटकातून
आता आम्ही पोहोचलोय गणपती मंदिराकडे. ईस्टला एवढे बाप्पा दिसले नाही आम्हाला, आता वेस्टला चाललोय.
नाही इकडे छान छान.
गणपती मंदिर,
हे बघ म्हातारा मोठा बिचार
लाइटिंग मस्त. मित्रांनो, हा बीच असा आहे की आपले पाय आपोआप थिरकायला लागतात. ठीक आहे, असा व्हिडिओ काढा तिकडे दिसतोय का? हम्म.
बाप्पा.
आत बाहेर आत काढा.
लाईट आहे बघ, गाडी बघ, समोर बघ माणसं.
आणि हा दुसरा एक बाप्पा आहे.
ते वा मस्त काय
गाडी बघ, ए गाडी बघ.
पाणी आहे इथे. गाड्या बघतो.
ओके, सो आम्ही आता सगळे बाप्पा बघून आलो. सगळे नाही, अं, आम्ही भरपूर सारे बाप्पा बघून आलो. आणि आता मी मम्मी पप्पांना घरी सोडले, तर प्रणिता येते. मग आता परत चाललोय ओवीला पिकअप करायला, कारण आज ओवीचा कराटे क्लास लवकर सुटतोय. सो तिला घेऊया आणि मग हा व्लॉग एंड करूया. चला. तर आमचा कराटे किट घरी आलेला आहे आणि आज सगळ्या बाप्पांचे पण विसर्जन झालेले आहेत. अजून होत आहेत. लालबागच्या राजाचा उद्या सकाळी होणार आहे पण अं, तर ते आम्ही टीव्हीवरच बघणार आहे. पण I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.